महायुतीची जी बैठक आयोजित करण्यात आलेली आहे त्या बैठकीच्या आधी Amit Shah आंची देखील बैठक होणार आहे आणि Amit Shah भाजपा नेत्यांची बैठक घेणार आहे. आधी भाजपा नेत्यांसोबत Amit Shah चर्चा करतील. महाराष्ट्राचे प्रमुख नेते या बैठकीमध्ये सहभागी होणार आहेत. संध्याकाळी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 7 वाजता ही बैठक होणार आहे. महायुतीच्या बैठकीच्या आधी भाजपा नेत्यांशी शाह चर्चा करणार आहेत आणि त्या संदर्भात जो काही निर्णय भाजपाच्या पक्षाच्या अंतर्गत होतो त्याच अनुषंगानं आता महायुतीची पुढील बैठक होईल आणि त्यामध्ये मुख्यमंत्री पदाबाबतचा आणि मंत्रिमंडळात खातेवाटपासंदर्भातला जो काही निर्णय असेल तो घेतला जाईल आणि तो जाहीरही केला जाईल. या संदर्भातली अपडेट्स देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, काय अधिक माहिती मिळतीये?
नक्कीच आपण बघितलं, सर्वांचं लक्ष ज्या मुख्यमंत्री पदावरती लागलेले आहे त्यासाठी आज महत्वाची बैठक ही दिल्लीमध्ये बोलवण्यात आलेली आहे. यासाठी आपण बघितलं देवेंद्र फडणवीस हे दिल्लीसाठी सागर बंगल्यावरून निघालेले आहेत. त्यांच्या निवासावरून आता ते मुंबई एअरपोर्टवर पोहोचतील आणि त्यानंतर ते रवाना होतील. आणि आपण बघितलं या अगोदर पण ते निघाले होते, पण काही कारणास्तव ते पुन्हा एकदा परतले आणि त्यानंतर आता पुन्हा ते घराकडून ते दिल्लीसाठी रवाना झाले. महत्वाची बैठक ही पार पडणार आहे. Amit Shah यांच्या उपस्थितीमध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची ही महत्वाची बैठक पार पडणार आहे. यामध्ये मुख्यमंत्रीपदी कोणाची वर्णी लागते आणि कोणाच्या नावाची वर्णी लागते हे पाहणं गरजेचं आहे. पण आजची ही महत्वाची बैठक ही आज संध्याकाळी दिल्लीमध्ये पार पडेल आणि याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
जी, धन्यवाद मनोज आपण दिलेल्या माहितीसाठी.